नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण दाखवणार आहे मस्त चटपटीत अशी आंबट गोड कैरीची रेसिपी. तर इथं बघा, मध्यम साईजच्या दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत आपण. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 ते 1.5 चमचा मोहरी, 1 चमचा इथं जिरं घेतलं, अर्धा चमचा मेथ्या, अर्धा चमचा कच्ची बडीशेप घेतली, 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर घेतली, अर्धा चमचा इथं आपण हळद घेतली, 1 चमचा इथं आपण धना पावडर घेतली, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला, इथं हिंग लागणार आहे, फोडणीसाठी तेल घेतलंय आणि इथं गूळ किसून घेतलाय.
तर इथं बघू शकता, कैरी घेतली आपण, तिचा पहिल्यांदा देठ कापून घेऊया. कैरीवरून आपण पातळ अशी जराशी साल काढून घेऊया. वरच्या वर अगदी साल काढून घ्यायची, म्हणजे त्याचं जे गर आहे तो जास्त सालीला जात नाही. तर व्यवस्थितपणे आपण इथं साल काढून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही, आपण साल अशी काढून घेतलेली दोन्ही कैऱ्यांची. आता आपण त्याला सुरीने कट करून घेऊया. मधला बाटा आपल्याला इथं काढून टाकायचा आहे. तो बाटा आपला काढून झालाय. आता मध्यम आकाराच्या अगदी बटाट्याच्या फोडीसारख्या आपल्याला इथं कैरीच्या फोडी करून घ्यायच्या. जास्त मोठ्या नाही, जास्त लहान नाही, मध्यम आकाराच्या अशा फोडी करायच्या, जे जे करून आपली कैरी अगदी पाणी न टाकता शिजली पाहिजे. तर इथं बघू शकता, कैरी आपली चिरून झाली आहे सगळी. एका मोठ्या जरा भांड्यामध्ये आपण टाकून घेऊ तिला. वरून हळद टाकूया, धना पावडर, लाल मिरची पावडर, मीठ. तर आपण तिखट मीठ मस्त कैरीला आधीच लावून घेऊया, म्हणजे व्यवस्थितपणे पूर्णपणे आपल्या कैरीला सगळं तिखट मीठ व्यवस्थित लागतं. इथं बघू शकता, मस्त आपण हळद मीठ तिखट कैरीला छान लावून घेतलंय. तर साधारण 3 ते 4 छोटे चमचे आपण इथं तेल टाकलंय कढईमध्ये. त्यानंतर टाकते मोहरी, जिरं, मेथीदाणा, हिंग पावडर, आता सगळी फोडणी आपली छान अशी परतून घेऊया आणि वरून आपण जो तिखट मीठ लावलेली कैरी ती आपण इथं फोडणीमध्ये टाकून दिली. तर कैरी व्यवस्थित अशी आपण फोडणीमध्ये छान परतून घेऊया. 2 ते 3 मिनिटं आपल्याला कैरी चांगली परतून घ्यायची. तर बघा इथं व्यवस्थितपणे ह्याला तिखट मीठ आणि फोडणी सुद्धा कैरीला आपल्याला लागलेली. वरून आपण 1-2 मिनिटं झाकण टाकूया. झाकण काढून पुन्हा एकदा हिला आपण हलवून घेतली आणि जो अर्धी वाटी गूळ आपण किसून घेतलेला आहे तो आपण कैरीमध्ये आता टाकलेला आहे. एकही पाण्याचा थेंब न टाकता आपल्याला कैरी इथं शिजवून घ्यायची. अगदी एकदम गॅस बारीक ठेवलेला आहे आपण, गॅस मोठा अजिबात ठेवायचा नाही आपल्याला. गूळ चांगला वितळेपर्यंत ह्याला आपण हलवून घेऊया. आता गूळ बघा किसल्यामुळे पटकन वितळलेला आहे. गूळ वितळून झालेला आहे आपला. बघा इथं मस्त आपली कैरी पण थोडीफार शिजली. वरून आपण 2 ते 3 मिनिटं पुन्हा झाकण टाकतोय. 2 ते 3 मिनिटं झाले, इथं बघू शकता तुम्ही गुळाचं पूर्ण पाणी तयार झाले आणि ह्याच पाण्यामध्ये आपल्याला कैरी येते मस्त अशी शिजवून घ्यायची. तर पुन्हा एकदा आपण 2 ते 3 मिनिटं झाकण टाकूया. झाकण काढून घेऊया. कैरी आपली आता छान इथं शिजलेली आहे बघा. कैरी शिजायला खूप वेळ लागत नाही, अगदी वाफेवर म्हटलं तरी कैरी ही शिजू शकते. मस्त आपली फक्त गुळाच्या पाण्यातच आपण ही कैरी शिजवलेली आहे. मस्त आपण ती कैरी केली आहे, तिखट आंबट छान अशी झालेली आहे. आता ह्याला आपण एका भांड्यात काढून घेतोय. इथं बघू शकता तुम्ही आपली ही तिखट आंबट गोड अशी चटपटीत कैरी आपली तयार झालेली आहे. अगदी 10 ते 15 दिवस फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही सहज खाऊ शकता, कधी डब्यात नेऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी मस्त ही रेसिपी आहे. आता छान आंब्याचा सीझन आहे, अशी आंबट गोड कैरी तुम्ही नक्की तयार करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.